दातर्तीत पावसामुळे घराची भिंत कोसळून एक जखमी, चार तास ढिगाऱ्याखाली अडकलेली महिला गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल. साक्री मागील चार ते पाच दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार व निरंतर पावसामुळे साक्री तालुक्यातील दातर्ती येथे आदिवासी भागात घराची भिंत कोसळली. या भिंतीखाली एक महिला तब्बल चार तास दबलेली राहिल्याने गंभीर जखमी झाली. सदर महिलेला साक्री येथील ग्रामीण रुग्णालयात व नंतर धुळे येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मागील काही दिवसांपासून साक्री तालुक्यात दमदार पाऊस होत आहे. या पावसामध्येच दातर्ती येथील वामन दगा मोरे या आदिवासी बांधवांच्या मातीच्या घराची भिंत पाच सप्टेंबर रोजी दुपारी साधारणतः एक वाजेच्या सुमारास कोसळली. वामन मोरे दिवसभर शेतात असल्याने त्यांच्या अठ्ठेचाळीस वर्षीय पत्नी कमलबाई मोरे या घरात एकट्याच होत्या. त्या कोसळलेल्या भिंतीखाली दाबल्या गेल्या. मुसळधार पाऊस तब्बल चार तास सुरू होता म्हणून भिंत कोसळून महिला दाबली गेल्याचे कोणाच्या लक्षात आले नाही. सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास गल्लीतील नागरिकांच्या ही घटना लक्षात आल्यावर त्यांनी तातडीने एकशे आठ क्रमांकावर फोन करून अँब्युलन्स मागवली. चार तास भिंतीच्या खाली पाण्यात राहिल्यानंतर सदर जखमी महिलेस ढिगाऱ्याखालून बाहेर काढून तिला साक्री येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यांचे दोन्ही पाय फ्रॅक्चर झाले आहेत. कमलबाई मोरे यांची स्थिती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी धुळे येथील शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आले. मोलमजुरी करून पोट भरणाऱ्या कमलबाई यांची वर्षभरापासून डोळ्यांची दृष्टी गेली आहे, म्हणून त्या घरातच होऊन राहतात.
अतिपावसामुळे साक्री तालुक्यातील दातर्ती येथील
तीन चार दिवसाच्या पावसामुळे भिंतीमध्ये पाण्याचा ओलावा शिरल्याने भिंत कोसळली व घरात एकट्या असलेल्या कमलबाई मोरे जबर जखमी झाल्या.
मातीची भिंत कोसळल्यामुळे एक अठ्ठेचाळीस वर्षीय आदिवासी महिला
पावसात कोसळलेल्या घराचा पंचनामा करून शासनाने मुलबाळ नसलेल्या आदिवासी व अत्यंत हलाखीची परिस्थिती असलेल्या दाम्पत्याला पक्के घर बांधून द्यावे व भिंतीखाली दाबल्या गेल्याने तब्येतीवर झालेल्या विपरीत परिणाम व गेलेली दृष्टी यासाठी कमलबाईच्या पुढच्या उपचारासाठी आर्थिक मदत व आरोग्य सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
तब्बल चार तास या ढिगाऱ्याखाली अडकलेली होती. त्या महिलेस ॲम्ब्युलन्सद्वारा साक्री आणि नंतर पुढे उपचारासाठी धुळे येथील शासकीय रुग्णालयात नेण्यात आले. त्या महिलेचे दोन्ही पाय भिंत कोसळल्यामुळे फ्रॅ फ्रॅक्चर झालेले आहेत. सदर महिलेला आता बोलता येत नाही. त्या ढिगाऱ्याखाली अडकल्यामुळे तिच्यावर जीवघेणा प्रसंग ओढवला होता, परंतु गावकऱ्यांच्या सहकार्याने, शेजारच्या लोकांच्या सहकार्याने तिला बाहेर काढण्यात आले.
हं.
तिथं पडलेले होते. त्यांनी आणि दुकानदारा अं, मा- भाऊंनी त्यांना काढलं. पूर्ण अं, बुजलेले होते ते.
हं.
तर त्यांच्या अंगावर खूप दगड अं, हे ढेकडे वगैरे होते.
हं.
त्यांचं काहीच दिसत नव्हतं. मग आम्हाला वाटलं की ते फिरायला गेलेत, पण त्या इथं बसलेले व्यक्ती होते, त्यांनी सांगितलं की बुवा ते तिथंच आहेत.
हं, हं. हं.
मग आम्ही कोरून बघितलं त्यांनी, आम्ही पण होतो इथं. मग त्यांनी कोरून बघितलं तर ते तिथं होते.
हं, हं.
मग तेव्हा त्यांना तिथून काढलं त्यांनी आणि साईडला टाकलं मग.
हं, हं. नाव काय?
माझं नाव भावना प्रकाश मोरे.
अं, अनेक लोकांनी मदत केली.
हो, त्यांनी सांगितलं की बुवा ते आहे. त्यांनी बघितलं म्हणून आम्ही पण आलो आणि त्यांना काढलं तिथून.
हं, हं. अच्छा.